विजयाबद्दल या या विजयाबद्दल बोलायचं होतं.
या. नमस्कार. आज खरं तर उरुळी ईश्वरपूरमध्ये हे सगळं जयंतमय वातावरण आहे. आज आमच्यावर प्रभाग क्रमांक तीन व उरुळी ईश्वरपूर मधील सर्व मतदार बंधूंचा फार फार आभारी आहे, कारण तिने आमचं प्रेम दाखवलं आणि आदरणीय जयंत पाटील यांच्यावरही प्रेम दाखवलंय. त्याबद्दल आज या विजयाच्या निमित्तानं सर्व मतदारांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
काय सांगाल, कारण विजय खेचून आणलेला आहे. ईश्वरपूर मधल्या जनतेनं तुम्हाला आता तुमचा विश्वास ठेवलेला आहे. काय भावना आहे तुमची, कशा तऱ्हेनं साजरा?
नाही नाही उरुण ईश्वरपूर मधले नागरिक आणि जनता यांचा आमच्यावर आणि आदरणीय जयंत पाटील यांच्यावर पहिल्यापासूनच विश्वास आहे. तो विश्वास फक्त आता एकदम जाम झालेला आहे आणि जो मधला जो काळ होता नऊ वर्षाचा, हा वनवास उरुण ईश्वरपूर शहराचा संपलेला आहे. इथून पुढं हे जयंती विकासाचं पर्व चालू झालेलं आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगितलं.